मुंबईच्या समस्या या अजूनही सुटलेल्या नाहीयेत. लोकलमध्ये गर्दी आहे, घरांच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत, पण या सगळ्यावरती चर्चा ही मागे पडलेली आहे, कारण राजकारणाने पुन्हा एकदा भावनेचा विषय पुढे आणलेला आहे. मुंबईचा महापौर हिंदू की मराठी हा प्रश्न केवळ एक आयडेंटिटी म्हणून नाहीये, तर मुंबईच्या अस्मितेचा, राजकीय ध्रुवीकरणाचा आणि त्याचबरोबर ती मतदारांच्या भावनांचा आहे. हा प्रश्न जितका साधा वाटतोय तितकाच तो राजकीय दृष्ट्या धोकादायक आणि परिणामकारक ठरणारा आहे, कारण अशा प्रश्नांमुळे मतदार विचार कमी करतात आणि आपली प्रतिक्रिया जास्त देतात. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी sayli_nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. Mumbai महानगरपालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकांपैकी एक आहे. तिचा अर्थसंकल्प अनेक राज्यांच्या बजेटपेक्षा देखील मोठा आहे. पायाभूत सुविधा, पुनर्विकास, वाहतूक, आरोग्य, शिक्षण आणि नागरी सेवा या सगळ्या क्षेत्रांमध्ये मुंबई महानगरपालिकेचा निर्णायक असा वाटा राहिलेला आहे. त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता असणं म्हणजे केवळ स्थानिक प्रशासनावरती नियंत्रण नाहीये, तर आर्थिक आणि राजकीय प्रभाव मिळवणं देखील आहे. याच पार्श्वभूमीवरती महापौर पदाला प्रतिकात्मक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळेच महापौर कोण हा प्रश्न राजकीय संघर्षाचं केंद्र बनतोय. मात्र ही चर्चा जाणीवपूर्वक घडवली जात आहे, कारण ती मतदारांच्या भावनिक मुद्द्यांना हात घालते आणि विकासाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करते. पण कोणत्याही शहरात महापौर हा विषय अस्मितेचाच असतो. हा विषय फक्त प्रशासनाचा नसून महापौर हे पद शहराचं प्रतिनिधित्व करतं. मुंबईचा महापौर म्हणजे मुंबईची ओळख, तिचा आवाज आणि तिच्या इतिहास संस्कृतीचं प्रतीकच मानलं जातं. त्यामुळे या पदावरती कोण बसतं यावरून शहरावरती कोणाचा नैतिक आणि राजकीय दावा आहे हे ठरवण्याचा प्रयत्न देखील केला जातो. म्हणूनच महापौर निवड ही रस्ते, पाणी किंवा कचऱ्यापुरती मर्यादित राहत नाही, तर ती थेट ओळख, स्वाभिमान आणि अस्मितेशी जोडली जाते. प्रत्यक्षात पाहिलं तर महापौर पदाचे अधिकार हे मर्यादित आहेत. प्रशासकीय निर्णय हे आयुक्त आणि राज्य सरकारच्या पातळीवरतीच घेतले जातात. पण तरीही देखील महापौर हे पद शहराच्या ओळखीचं प्रतिनिधित्व करतं आणि इथेच हा विषय प्रशासकीय न राहता अस्मितेचा बनतो. पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की मराठी महापौर या मुद्द्यावरून ठाकरे बंधू मराठी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत असं राजकीय विश्लेषणातून दिसतं, कारण सध्याच्या परिस्थितीत त्यांचा पारंपरिक मतदार वर्ग हा विखुरलेला आहे आणि संघटनात्मक ताकदही पूर्वीसारखी उरलेली नाहीये. अशा वेळी मराठी अस्मिता हा मुद्दा भावनिकदृष्ट्या थेट आणि पटकन परिणामकारक ठरणारा दिसतोय. हा मुद्दा मराठी मतदारांच्या अस्मितेला, स्वाभिमानाला आणि मुंबई आपली या भावनेला हात घालतो. त्यामुळे विकास, प्रशासन किंवा धोरणात्मक प्रश्नांऐवजी भावना केंद्रस्थानी येतात. याचा फायदा असा की मराठी मतदार हे एकत्र येण्याची शक्यता वाढते, पण याचा तोटा असा की हा मुद्दा मर्यादित मतदार वर्गापुरताच प्रभावी राहू शकतो. त्यामुळे हा प्रयत्न प्रामुख्यानं कोर मराठी मतदारांना घट्ट बांधून ठेवण्यासाठी केला जात असल्याचं दिसतंय.
आता प्रश्न असा आहे की मुंबईची मतदारांची सामाजिक स्थिती पाहिली तर मराठी महापौर हा अजेंडा ठाकरे बंधूंना कितपत तारेल? तर मुंबईची सामाजिक रचना पाहिली तर मराठी महापौर हा अजेंडा ठाकरे बंधूंना मर्यादित प्रमाणातच तारू शकतो, कारण आजची मुंबई ही एकसंध मराठी मतदारांची शहररचना राहिलेली नाहीये. मराठी मतदार अजूनही महत्वाचा घटक आहेतच, पण उत्तर भारतीय, गुजराती, मुस्लिम, दक्षिण भारतीय तसेच नव्या शहरी मध्यमवर्गीय मतदारांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याशिवाय तरुण आणि मध्यमवर्गीय मतदारांसाठी अस्मितेपेक्षा रोजगार, सार्वजनिक वाहतूक, घरांच्या किमती, सुविधा आणि जीवनमान हे मुद्दे अधिक निर्णायक ठरणारे आहेत. त्यामुळे मराठी महापौर हा मुद्दा ठाकरे बंधूंचा पारंपरिक कोर मतदार हा एकत्र ठेवू शकतोच, पण संपूर्ण मुंबईत बहुमत मिळवण्यासाठी तो पुरेसा ठरण्याची शक्यताही कमी आहे. हा अजेंडा भावनिकदृष्ट्या प्रभावी असला तरीही सामाजिक वास्तव पाहता त्याची पोच ही मर्यादितच आहे. आता वळूयात आणखीन एका महत्वाच्या मुद्द्याकडे. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर मराठी महापौर हा मुद्दा भाजप शिवसेना युतीच्या विकासाच्या अजेंडाला थेट छेद देण्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक पुढे आणला गेला असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कारण सत्ताधारी युती ही आपल्या प्रचारात मेट्रो, कोस्टल रोड, अटल सेतू, पायाभूत सुविधा आणि पुनर्विकास प्रकल्प यासारख्या ठोस विकास कामांवरती भर देताना दिसत आहे. अशा वेळी अस्मितेचा आणि भावनिक मुद्दा जर केंद्रस्थानी आला तर विकासावरचे प्रश्न दुय्यम ठरतात आणि चर्चेची दिशा सहज बदलते. मराठी महापौर हा मुद्दा विकासाच्या तुलनेत भावना अधिक तीव्र करणारा ठरतोय. त्यामुळे कामगिरीवरती प्रश्न विचारण्याऐवजी आयडेंटिटी अधोरेखित आधारित राजकारण सुरू होतं. म्हणूनच हा मुद्दा विकासाच्या अजेंडाला थेट आव्हान देण्यासाठी आणि प्रचाराचं लक्ष वेगळ्या दिशेने वळवण्यासाठी उभा केला गेला आहे असा राजकीय अर्थ काढला जातोय. भाजपने आमचा महापौर हिंदू असेल आणि तो मराठीच असेल अशी तातडीने घोषणा करून मग ठाकरे बंधूंच्या नॅरेटिव्हला मोठ्या प्रमाणात छेद दिलाय. कारण ठाकरे बंधूंचा मुद्दा हा प्रामुख्याने मराठी विरुद्ध इतर अशा भाषिक चौकटीत मांडला जात होता. भाजपने या चौकटीला थेट विरोध न करता ती चौकटच बदलून टाकली आहे. त्यामुळे मराठी अस्मितेला प्राधान्य देत हिंदू ही व्यापक ओळख पुढे आणून भाजपने चर्चेचा केंद्रबिंदू भाषिक अस्मितेवरून धार्मिक राजकीय ओळखीवरती नेलेला दिसतोय. त्यामुळे ठाकरे बंधूंचा मराठी महापौर हा मुद्दा एकमेव आणि निर्णायक अजेंडा राहिलेला नाहीये. याशिवाय भाजपने स्वतःला बचावात्मक भूमिकेत न अडकवता उलट आक्रमक आणि विस्तारात्मक भूमिका घेतली आणि ठाकरे बंधूंच्या मांडणीची धार कमी करण्यात यश देखील मिळवलंय असं म्हणता येईल. आता आणखीन एक चर्चेचा मुद्दा म्हणजे आमचा महापौर हिंदू असेल या वाक्यात हिंदू या शब्दावरती दिलेला जोर भाजपचा वोट बेस वाढवणारा ठरू शकतोय. कारण मुंबईतील हिंदू मतदार हा बहुसंख्य आहे, मात्र तो भाषिक आणि प्रादेशिक आधारावरती विभागलेला आहे.
मराठी या चौकटीत चर्चा मर्यादित राहिली असती तर मराठी नसलेले हिंदू मतदार हे या मुद्द्यापासून अलिप्त राहण्याची शक्यता देखील होती. पण हिंदू हा शब्द वापरून भाजपने भाषेच्या पलीकडे जाणारा एक समान ओळखीचा मुद्दा पुढे आणलेला आहे. त्यामुळे गुजराती, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय अशा विविध पार्श्वभूमीतील हिंदू मतदारही या भूमिकेशी जोडले जाऊ शकतात. या घोषणेमुळे भाजपचा पारंपरिक मतदार टिकवण्यासोबतच नव्या मतदारांपर्यंत पोहोचण्याची देखील शक्यता वाढतीये. म्हणूनच हिंदू या शब्दावरती दिलेला भर हा केवळ प्रतिक्रिया नसून भाजपच्या मतविस्ताराच्या रणनीतीचा भाग असल्याचंच दिसतंय. एकीकडे ठाकरे बंधू आणि भाजप शिवसेना यांच्यातील महापौर पदाचा वाद आणि दुसरीकडे काँग्रेस आणि वंचित आघाडी, हा संपूर्ण वाद हा मराठी अस्मिता आणि हिंदू ओळख या दोन ध्रुवाभोवती फिरतोय आणि हे दोनही मुद्दे काँग्रेस आणि वंचित यांच्या पारंपरिक राजकीय भूमिकेशी थेट जुळत नाहीयेत. काँग्रेसची भूमिका ही सर्वसाधारणपणे सर्वसमावेशकता, सामाजिक न्याय आणि बहुसंख्य अल्पसंख्याक समतोल अशी राहिलेली आहे. त्यामुळे ती या भाषिक किंवा धार्मिक अस्मितेच्या थेट संघर्षात स्पष्ट आणि आक्रमक भूमिका घेताना दिसत नाहीये. परिणामी काँग्रेसचा आवाज या वादामध्ये दबलेला राहतोय. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर बहुजन विकास आघाडीचा भर हा प्रामुख्यानं सामाजिक न्याय, बहुजन, दलित प्रश्न आणि सत्तेतील प्रतिनिधित्वावर असतो. हिंदू की मराठी या चौकटीत या हा अजेंडा नीट बसत नाहीये. त्यामुळे वंचितही या वादात निर्णायक भूमिका घेताना दिसत नाहीये. आता मुद्दा पुढे काय? तर पुढील टप्प्यात मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार हा अधिक तीव्र आणि धारदार होत जाण्याची शक्यता आहे. मराठी महापौर आणि हिंदू महापौर या दोन मांडण्या अधिक तीव्रपणे स्पष्टपणे समोर येतील आणि सोशल मीडियावरतीही त्याचे स्वतंत्र नॅरेटिव्ह हे अधिक आक्रमकपणे आणि स्पष्टपणे राबवले जातील. भावनिक मुद्द्यांचा वापर देखील वाढेल, तर विकास कामावरील चर्चा तुलनेनं दुय्यम ठरू शकते. ठाकरे बंधू हे मराठी अस्मितेचा मुद्दा अधिक ठळक करून आपला पारंपरिक मतदार घट्ट बांधून ठेवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतील. तर भाजप शिवसेना हे हिंदुत्व आणि विकास या दोनही मुद्द्यांचा समन्वय साधत व्यापक मतदार वर्गाला आकर्षित करण्यावरती भर देतील. शेवटी निर्णायक भूमिका मुंबईचा मतदारच घेईल. तो अस्मितेच्या भावनिक हाकेला प्रतिसाद देतो की शहराच्या भविष्यासाठी विकास आणि स्थैर्याला प्राधान्य देतो, यावरतीच निकाल हा अवलंबून असेल. त्यामुळे पुढचा काळ हा केवळ प्रचाराचा नाहीये, तर मुंबई कोणत्या राजकीय दिशेने जाणार आहे हे ठरवणारा ठरणारा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? महापौर कोण हा विषय इतका महत्वाचा आहे की ही फक्त राजकीय खेळी? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण Vibesला नक्की सबस्क्राईब करा. तोवर जय महाराष्ट्र.